मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी जी काही माहिती सांगत आहे ती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत कोबी खाण्याचे फायदे. कोबी तर सर्वांना माहितीच आहे, सर्वजण खातात देखील, त्याची भाजी बनवून खातात, कोणी सॅलड म्हणून खाते, पण शरीराला काय काय उपयोग आहेत हे आपण आज बघणार आहोत. कोबी ही ज्वरमध्ये, खोकल्यामध्ये अतिशय उपयुक्त आहे. कोबीच्या नियमित सेवनाने कफ दोष देखील बरे होतात. कोबी ही चांगलं ब्लड प्युरिफायर आहे, त्याच्यामुळे तुमच्या रक्तातील रक्तदोष देखील तुमचे बरे होतात. रक्तशुद्धीकरण करण्यास मदत करते, जेणेकरून तुमच्या त्वचा विकार, रक्तदोष जर तुम्हाला असेल तर तुम्हाला त्वचा विकार होण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे कोबी ही चांगलं ब्लड प्युरिफायर आहे. कोबीच्या नियमित सेवनाने वात देखील होत नाही, हे वातनाशक आहे. कोबीमध्ये फायबर्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. कोबीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ए हे भरपूर प्रमाणामध्ये असते. व्हिटॅमिन ए तर तुमच्या डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे, तुमच्या डोळ्यांची दृष्टी चांगली होण्यास मदत करते. व्हिटॅमिन ए हे भरपूर प्रमाणामध्ये असते कोबीमध्ये, त्याच्यामुळे तुमचे अनेक डोळ्यांचे आजार होण्यापासून बचाव करते. कोबीच्या नियमित सेवनाने तुमच्या शरीरामधली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. यामध्ये सल्फरचे प्रमाण भरपूर असते, त्याच्यामुळे तुम्हाला कर्करोगामध्ये देखील अतिशय उपयुक्त आहे. कोबीच्या नियमित सेवनाने शरीरातली जळजळ देखील कमी होण्यास मदत करते. लघवीमध्ये जर अडथळा होत असेल, लघवीमध्ये जर जळजळ होत असेल तर तीही जळजळ कमी होण्यास मदत होते. मेंदूच्या आरोग्यासाठी देखील कोबी ही खूपच फायदेशीर आहे. तुमच्या मेंदूला हेल्दी ठेवण्यासाठी देखील मदत करते. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणामध्ये असते, त्याच्यामुळे तुमच्या त्वचेसाठी देखील अतिशय फायदेशीर आहे. तुमच्या त्वचा संबंधित आजार देखील होऊ देत नाही. तर अशा पद्धतीने आज आपण कोबी खाण्याचे फायदे बघितलेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत.